नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो लोहा लोहा बैल बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. आणि इथं पाहू शकता तुम्ही अं, जागेवर मित्रांनो बैल खरेदी केली की लगेच तुम्हाला बैल पण लावून भे- भेटतील, वखरा लावायला लावून भेटतील मित्रांनो, पाहू शकता. आता जोड घेतलेला नाही तर मित्रांनो आता लगे पाहू शकता लगेच अं, वखराचे लावून द्यायची सुविधा आहे इथं आपल्या लोहा लोहा बैल बाजारामध्ये. तर अं, तुम्ही घेतले का?
हो.
तर अं, केवढ्या घेतले जोड हे?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार घेतलेले आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी दिलेली आहे ना मालकानं?
हा, गॅरंटी आहे कामाची.
आता लावून बघायचं मित्रांनो.
हा, लावून बघायला.
गाव कोणतं आहे तुमचं?
आष्टूर.
हा, तर अं, लावून बघायचं ना बघा.
हो.
चालू आहे, चालू आहे.
वखराला लावून बघायचं मित्रांनो. म्हणजे इथंच बैल खरेदी करायची आणि इथं तुम्हाला ला- लावून पण लावून देणार मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो. तर पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण बैल विक्री अं, घेतलेले खरेदी केलेले आहेत मित्रांनो. त्या बैला लगेच इथं लावून द्यायची सुविधा केली आहे मित्रांनो. वखरा वखराला पाहू शकता. का तुम्ही घेतले का? केवढ्या घेतले? सव्वा लाखाला घेतलेले आहे मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं? तर लगेच मित्रांनो इथं लावून बघायचं.
बापू काय उभरा ढवरा नरम पाहिजे असं खाली जाशील.
दादा हा ना तुम्ही
अहो, चांगला माणूस झाला ते.
फिरवा.
तर पाहू शकता मित्रांनो बैल एक नंबर चला येतो वखराला. देवणीमध्ये ते काळा मांड्यामध्ये जोड आहे मित्रांनो. एक नंबर चला येत मित्रांनो.
सोडा द्यायला आता, सोडा द्यायला.
एक एक पंचवीस ला घेतली.
एक लाख पंचवीस हजार तुम्ही घेतले का?
हा.
तर बा- हे जोड मित्रांनो बाबाने घेतलेला आहे. अं, ना- नाव काय तुमचं?
सखाराम गोविंदराव पवार, राहणार आष्टूर.
हा, केवढा घेतला जोड?
एक लाख पंचवीस हजारला जोड घेतला.
एक लाख पंचवीस हजार जोड घेतलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता समोर लावून बघायला इथं.
हा, हे लावून बघा.
हे काका जोड आहे मित्रांनो. काकांना आता खरेदी केलेली आहे लोहा बैल बाजारामध्ये. तर समोर पाहू शकता वखराला लावलेले आहेत बैल मित्रांनो. चला एक नंबर चला येत ना नंबर चला मित्रांनो.
नंबर एक, नंबर एक.
काकांना खरेदी केलेली आहे. केव- केवढ्या केली खरेदी?
हे एक लाख पंचवीस हजाराची.
एक लाख पंचवीस हजार खरेदी केलेली आहे मित्रांनो. जोड एक नंबर चालायला आहे मित्रांनो. हे पण जोड एक नंबर चालायला आहे. दोन्हीमध्ये काळ्या पाण्यामध्ये जोड आहे मित्रांनो.
हे एक पंधराच आहे.
एक लाख पंधरा हजार जोड आहे.
हा, हे.
हे तुम्हीच घेतलं ना?
नाही, नाही, आमच्या
ते आम्ही घेतला, ते तांबडा.
तांबडा घेतला का मित्रांनो? जोड पाहू शकता एक नंबर चालायला आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, बडरे बाजाराचा ॲड्रेस आहे मित्रांनो, अं, तालुका लोहा, जिल्हा ना- नांदेड आहे मित्रांनो. तालुक्याचा बाजार आहे लोहा, लोहामध्येचा बाजार असतो मित्रांनो. खूप मोठा बाजार असतो मित्रांनो. पाहू शकता समोर. इथं बैल खरेदी करायची आणि इथंच लावून बघायची मित्रांनो.